स्वच्छतेच्या संस्कारातून स्वच्छतेची चळवळ उभी राहत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दशकभरापूर्वी स्वच्छतेचा संस्कार रुजावा यासाठी केलेल्या हाती घेतलेल्या स्वच्छता अभियानामुळे देशभरात स्वच्छतेची चळवळ उभी राहत आहे. समूहाने एकत्र येऊन स्वच्छता करणे आणि ती टिकवणे या चळवळीचा मूलमंत्र आहे, असे प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केले. ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात आयोजित करण्यात आलेल्या सर्वंकष स्वच्छता मोहिमेत आमदार संजय केळकर सहभागी झाले होते. स्वच्छता ही सेवा या पंधरवड्याची सांगता २ ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताने होत आहे. या पंधरवड्यात ठाणे महापालिकेतर्फे विविध भागात स्वच्छतोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी सकाळी ठाणे रेल्वे स्टेशन परिसर आणि येऊरगाव येथे सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अभियानात स्वयंसेवी संघटनांसह शालेय विद्यार्थीही सहभागी झाले होते. आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक संजय वाघुले, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी, नागरिक या सफाई मोहिमेत सहभागी झाले. सार्वजनिक स्वच्छता, कचऱ्याचे वर्गीकरण याची माहिती सांगणारे पथनाट्यही यावेळी सादर करण्यात आले. येऊरमध्येही स्वच्छता उत्सव. स्वच्छता ही सेवा आणि वन्यजीव सप्ताह यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महानगरपालिका आणि येऊर वन परिक्षेत्र विभाग यांनी येऊर गावात स्वच्छता मोहिमेचे आयोजन केले होते. या मोहिमेत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे, वन विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते.